आज रोजी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मनपा मुली कॅम्प शाळेत गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी एनरव्हील क्लबच्या सौ स्मिता चकोते मॅडम या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. तसेच व्यवस्थापन समिती शिक्षण तज्ज्ञ श्रीमती मुरुडकर मॅडम याही उपस्थित होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी पुरातन काळापासून सद्यस्थितीत गुरुशिष्य जोड्या करून गुरूंना मानवंदना दिली. विद्यार्थ्यांनी गोष्टरूपात व मनोगतातून आपल्या गुरुविषयीचा आदर व मनातील भावना व्यक्त केल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका सौ सविता पवार, श्री गंगाधर कांबळे, श्री हनुमंत लंगोटे, सौ स्नेहा पुजारी, श्रीमती पौर्णिमा मराठे, सौ अर्चना धनवते, श्रीमती प्रतीक्षा बर्चे, सौ विद्या साखरे, श्रीमती शिंदे, श्रीमती बावडेकर यांनी परिश्रम घेतला. सोलापुरातील पहिली मानाची पालखी श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ सोलापूरच्या वतीने बाराव्या वर्धापन दिनानिमित्त श्री साईबाबांची पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रम व गुरुपौर्णिमा महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन गुरुवार अठरा जुलै ते सोमवार बावीस जुलैपर्यंत शनिवारी सकाळी आठ वाजून पाच मिनिटांनी श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी महापीठ वाराणसी यांच्या शुभ हस्ते. रविवार गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. दुपारी तीन वाजता शहर परिसरातून श्रींची रथोत्सव मिरवणूक. या पालखी व रथोत्सव मिरवणुकीस भाविकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शोभा वाढवावी. आपले विनीत अध्यक्ष विनोद मुत्याल पंतुलू, उपाध्यक्ष नागेश बोल्लू, सचिव दामोदर पासकंटी व समस्त श्री साई श्रद्धा संस्था सर्व पदाधिकारी व कार्यकारी सदस्य.